सोनं खरेदी करत आहात, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. भारत सरकार आजपासून तुम्हाला सोन्याच्या गुंतवणुकीसाठी एक खास संधी देणार आहे. यामध्ये तुम्हाला बासष्ट हजार रुपये प्रति दहा ग्रॅमच्या खाली सोने मिळेल. त्याचसोबत तुम्हाला वेगवेगळे व्याजही मिळेल आणि जी एस टी देखील तुमचा वाचेल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अठरा डिसेंबरपासून सार्वभौम गोल्ड बॉन्ड सिरीज तीनची विक्री सुरू करणार आहे. त्याची प्रतिग्रॅम किंमतही समोर आली आहे. डिजिटल पेमेंट करणाऱ्यांना पन्नास रुपये प्रतिग्रॅमची सूटही मिळेल. बाजारापेक्षा सोनं स्वस्तात मिळते. देशातील सराफा बाजारात सोन्याचा दर हा चौसष्ट हजार रुपयांवर गेला आहे. पण सोन्याच्या रोखांसाठी आर बी आयने प्रतिग्रॅम सहा हजार एकशे नव्याण्णव रुपये दर हा ठेवला आहे. या संदर्भात सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम बासष्ट हजार रुपयांच्या खाली आहे. जर तुम्ही डिजिटल पेमेंट करून सोन्याचे रोख खरेदी केली तर तुम्हाला सोन्याची किंमत ही सहा हजार एकशे एकोणपन्नास रुपये प्रति ग्रॅम असेल. आर बी आयने जारी केलेले सुवर्ण रोखे प्रत्यक्षात चोवीस कॅरेट सोन्याच्या किमती एवढे आहेत. याला तुम्ही कागदी सोने देखील म्हणू शकता. सोन्याऐवजी गोल्ड बॉन्डमध्ये गुंतवणूक करणे हा दुप्पट नफ्याचा सौदा आहे. आठ वर्षाच्या मॅच्युरिटी असलेल्या या बॉन्ड्सवर तुम्हाला प्रचलित सोन्याच्या दरानुसार परतावा देखील मिळतो. याशिवाय सरकारकडून दरवर्षी दोन पूर्णांक पाच टक्के व्याज देखील मिळते. एवढेच नाही तर तुम्हाला गोल्ड बॉन्डच्या खरेदीवर जी एस टी देखील भरावा लागणार नाही. तर सोन्याच्या दागिन्यांवर तुम्हाला फ्लॅट तीन टक्के दराने जी एस टी हा भरावा लागेल.